नमस्कार मित्रांनो, आज आठ मे वातावरणात मोठा बदल झालेला आहे. आज सकाळपासूनच महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळेल, तर काही भागांमध्ये दुपारनंतर पाऊस पडण्याची शक्यता आहे. वादळी वाऱ्यासह हलका ते मध्यम तर काही भागांमध्ये जोरदार पावसाचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर काही भागांना गारपीट होण्याचा येलो अलर्ट देखील देण्यात आलेला आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज आठ मे आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये आज जोरदार पाऊस होऊ शकतो, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघू शकता, विदर्भापासून तर इकडं आंध्र प्रदेश तामिळनाडूपर्यंत एक हवेचे कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय होताना बघायला मिळत आहे. याच्या प्रभावामुळे राज्यात दुपारनंतर काही ठिकाणी ढगाळ वातावरण निर्माण होऊन काही ठिकाणी वादळी पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर राज्यातील काही भागांमध्ये गारपिटीचा अलर्ट देखील देण्यात आलेला आहे. सध्याच्या स्थितीला राज्यात उन्हाच्या चटक्याने चटका वाढलेला आहे. बऱ्याच भागामध्ये तापमान जे आहे ते अडोतीस अंशाच्या पुढेच बघायला मिळत आहे. मागील चोवीस तासामध्ये अकोला येथे राज्यातील यंदाच्या हंगामातील उच्चांकी तापमान चौवेचाळीस पॉईंट तीन अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. उन्हाचा चटका वाढल्याने मध्य महाराष्ट्रातील सोलापूर तसेच विदर्भातील अकोला येथे तापमान जे होतं ते चाळीस त्रेचाळीस चौवेचाळीसच्या आसपास बघायला मिळालं व यंदाच्या हंगामातील उच्चांकी तापमान अकोला येथे चौवेचाळीस पॉईंट चार अंश सेल्सिअस तापमान नोंदले गेले. चंद्रपूर, वर्धा येथे त्रेचाळीस चौवेचाळीस अंश तापमान काही भागामध्ये बघायला मिळाले. तसेच गडचिरोली, वाशिम, अमरावती, नागपूर या भागांमध्ये बहुतांश ठिकाणी तापमान तापमानाचा पारा बेचाळीस अंशाच्या पुढेच बघायला मिळाला. आज काही भागांमध्ये सकाळपासूनच ढगाळ वातावरण बघायला मिळेल. त्यामध्ये कोकण विभागामध्ये सकाळपासूनच ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. तुरळक परिसरामध्ये हलका पाऊस होऊ शकतो, पावसाची शक्यता या परिसरामध्ये कमी आहे. पहाटे ते सकाळपर्यंत हे वातावरण राहील. दुपारपर्यंत हे वातावरण निरभ्र, मोकळ आणि कोरडं आकाश होण्याची शक्यता आहे. परंतु नागपूर विभाग तसेच मराठवाड्याच्या काही भागामध्ये आज पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये मित्रांनो, दुपारी आणि दुपारनंतर पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्यास सुरुवात होईल. त्यामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया या भागांमध्ये तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस वादळी वाऱ्यासह बघायला मिळू शकतो. ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. तुरळक भागामध्ये पावसाची शक्यता आहे. या व्यतिरिक्त चंद्रपूर, गडचिरोली या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. तुरळक ठिकाणी हलकी गारपीट देखील या परिसरामध्ये होऊ शकते. चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये आजही वादळी पावसाचा इशारा आहे. तुरळक ठिकाणी गारपीट देखील होण्याची शक्यता आहे. तसंच इकडे एकदम कडेचा पूर्व परिसर, कापसी, अंबागड चौकी, कंकेर, धामतिरी या भागांमध्ये देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी गारपीट देखील होण्याचा अंदाज आहे.
या व्यतिरिक्त मित्रांनो मराठवाड्यातील काही परिसरामध्ये आज दुपारनंतर काहीसा वातावरणात बदल बघायला मिळेल. तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये एकदम कडेचा जो काही पूर्व परिसर आहे त्यामध्ये हिंगोलीचा पूर्व परिसर, पुसद, उमरखेड तसेच नांदेडच्या आसपासच्या परिसरामध्ये काहीसं ढगाळ वातावरण बघायला मिळेल. तुरळक ठिकाणी हलका पाऊस देखील बघायला मिळू शकतो. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त मराठवाड्यात दुपारनंतर काहीसं वातावरणात बदल बघायला मिळू शकतो. तुरळक ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. पावसाची शक्यता मराठवाड्यात आज तशी नाहीच्या बरोबर आहे. नाशिक विभागामध्ये नाशिक, अहमदनगर, नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये देखील मोकळं आणि कोरडं उष्ण वातावरण राहील. पुणे विभागामध्ये देखील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये देखील मोकळं, कोरडं आणि उष्ण वातावरण राहण्याची शक्यता आहे. सोलापूरच्या काही परिसरामध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत ढगाळ वातावरण पूर्व परिसरामध्ये निर्माण होऊ शकते. पावसाची शक्यता तशी नाहीच्या बरोबर आहे, तरी पण एखाद्या ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता नाकारता येणार नाही. जो काही मित्रांनो पूर्व विदर्भापासून इकडं आंध्र प्रदेश, तामिळनाडूपर्यंत एक हवेचे कमी दाबाचे क्षेत्र आहे. या क्षेत्राच्या प्रभावामुळे पूर्वी परिसरामध्ये आज पावसाचा जोर आहे तो राहण्याची शक्यता आहे. चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये आज काही काही ठिकाणी गारपीट देखील होऊ शकते. नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. ही होती आजची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.